नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एक गाव एक गणपती इतर गावांनी घ्यावा आदर्श, एकीच्या बाळाचे सामर्थ्य. सातारा कराड तालुक्यातील शिवाजीनगर येथे एक गाव एक गणपती शेकडो वर्षाची परंपरा आजही टिकून ठेवलेली आहे. दिवसातून दोन वेळा सकाळ आणि संध्याकाळ आरतीच्या वेळी संपूर्ण गाव एकवटलेला दिसून येतो. गावातील गट तट पार्टी सोडून सर्व एकजुटीने बाप्पाची मन भावे आरती व पूजा करून दर्शन घेतात. गावातील तरुण मुले व महिलांचे योगदान मोठ्या प्रमाणात लाभले जाते. गणरायाची स्थापना झाले पासून विसर्जनापर्यंत दररोज भजन कीर्तन हरिनाम जागर केला जातो. नोकरीनिमित्त परगावी गेलेले गावातील तरुण यावेळी बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्या गावी येतात. अशा या गणरायाच्या महाप्रसादाचा कार्यक्रम काल सप्टेंबर 24 रोजी शिवाजीनगर येथे आनंदात पार पडला. सर्व भाविकांनी व भागातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर जागर म्हणून भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला दिसून आला. शिवाजीनगरचा एक गाव एक गणपती आदर्श घेण्यासारखा होता. या भक्तिमय वातावरणात सर्व नागरिक आनंदात दिसून आले होते. सातारा व sangli जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटील ची रिपोर्ट.
नगर या ठिकाणी गणेश मंडळ शिवाजीनगर या ठिकाणी आपण आलेलो आहे. पाहूया ते काय म्हणतात.
हॅलो, नमस्कार
नमस्कार.
आमच्या मंडळाचे नाव श्री हनुमान
मोठ्यानं बोला.
गणेश भजनी मंडळ शिवाजीनगर हे आहे.
ते सर्वांचे गणपती अनंत चतुर्थीला विसर्जन करतात. तर तुम्ही किती एवढे 21 दिवस ठेवण्याचं कारण काय?
आमची एक परंपरा आहे. 1948 साली त्यावेळेला प्लेग पटकी अशा रोग होते. त्यावेळेला आमच्या पंजोबांच्या खापर पंजोबांच्या काळात तो रोग होता आणि ज्या वेळेला आणि तेव्हा परंपरा होती की देवळात आणून मंदिरात गणपती बसवायचा आणि त्या दिवशी रोग चालू झाला. त्यावेळेला गणपतीला असं साकणं घातलं होतं की ज्या दिवशी हा रोग जाईल त्या दिवशी तुझं विसर्जन करेल. तर बरोबर 20 दिवसानंतर गावातील माणसं म्हणजे कशानं कोणतरी रोज 1 2 अशी जायची. 20व्या दिवशी बंद झाली. 21व्या दिवशी आयोनमी होते, त्या दिवशी आम्ही त्याला विसर्जन करतो. त्यामुळे हा आमचा नवशा गणपती आहे. त्यामुळे आम्ही त्यापासून आतापर्यंत ही आमची परंपरा आहे.
किती वर्ष झालं मंडळात स्थापन करून?
1948 सालापासून ही परंपरा आहे.
2024.
आता 24 पर्यंत.
मंडळ म्हणजे एक गाव एक गणपती असं
एकच गणपती, एकच गणपती.
त्या पाठीमागे काय गणपती गावात काय केलं?
काही मंडळ कुठलंही नाही, काहीच नाही. एकच गणपती, भजने मंडळी आणि आपल्या गावाचा मंदिरातच गणपती मिरवणूक आणि आमची
भजनी मंडळाचा काय?
आम्ही दिंडी काढतो.
मिरवणूक कुठल्या डॉल्बी बँजो कुठलं काही नाही. आमची मिरवणूक ही दिंडीनच निघते.
दिंडी उद्या नाही,
कधी आहे तुमचं विसर्जन? कधी आहे?
उद्या.
उद्या आयोनमी आहे.
25ला उद्या आमची विसर्जन असेल.
किती वाजता?
उद्या 10 वाजता निघणार, ते 4-5 पर्यंत विसर्जन.
आणि तुम्हाला काय बोलायचं? बोला की. सरपंच काय बोला.
एक गाव एक गणपती म्हणा गेलो.
आमच्या गावला आज गेले 1948 सालापासून हा गणपती आम्ही नवशा गणपती म्हणून आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. कालांतरानं आमच्या गणपतीला पहिली छोट्या मंदिरात आम्ही बसवत होतो. कालांतराने आम्ही युवा पिढीनं त्याला एक मोठं स्थान द्यायचं ठरवलं आणि ते स्थान आम्ही आत्तापर्यंत देत आलेलो आहे. भाविक भक्त आमच्या मंदिरात भरपूर येतात. आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करतो. 2,500-3,000 लोकांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम करत असतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम मोठा झालेला आहे. पावसाने आम्हाला, निसर्गाने साथ दिलेली आहे चांगली. त्याबद्दल आम्ही गणपतीचे आभार मानतो आणि निसर्गाचे आभार मानतो.
Okay, thank you.
बोला बोला बोला.
एक.